किती ग बाई तो गुंता आणि काय झालं हे केसांचं सानू वृक्ष आणि निर्जीव झालेत अगदी मान्य आहे आता आईच्या घरी नसतेच स्वतःचं घर संसार सांभाळण्यात गुंतली असशील पण म्हणून पूर्णताच दुर्लक्ष आहे केसांकडे आणि स्वतःकडेही किती काळेभोर लांब सडक आणि दाट केस आहेत तुझे आठवतं ना कबीरने म्हणजे तुझ्या नवऱ्याने या केसांवरच भाळून तुला पाहताक्षणी पसंत केली होती माहेरपणाला आलेल्या सानूच्या केसांना मालिश करत तिच्या आईची निरंतर वडबड चालूच होती सानू म्हणजे सानिका प्रेमाने सगळे तिला सानूच म्हणत माहेरी आणि तिचा प्रिय नवरा कबीरही सानू आणि कबीरच्या लग्नाला दीड एक वर्ष झालं असेल अगदी रितसर कांदेपोहे वगैरे करून अरेंज मॅरेज दोघांचं कबीर एका नामवंत कंपनीत इंजिनियर होता तर सानूचंही फार्मसी झालं होतं शिक्षण पूर्ण झाल्यावर लगेच लग्न ठरलं त्यामुळे आता पुढे तुला नोकरी करायची अजून शिकायचंय जे काही असेल ते लग्नानंतर कर असे घरचे म्हणाले पडत्या फळाची आज्ञा मानत सानूनेही ते मान्य केलं आणि लग्न झालं लग्न झाल्यावर कबीरच्या प्रेमाच्या वर्षावाखाली मनातली ती सुप्त इच्छा व्यक्त करण्याची हिंमत सानूला कधीच झाली नाही सानूबाळ तो केसांचा तुझा सडा नीट आवर म्हणजे बांध ग आणि जा बघ आई काय म्हणते आजीचा आवाज ऐकून कुठल्याशा तंदरीत हरवलेली सानू ते केस दोन्ही हातांनी लगबगीने घेते डाव्या हातात पकडून उजव्या हाताने गोल वेडे घालत घालत आवेशात घट्ट आंबाळा बांधते आणि आत निघून जाणार तेवढ्यात तिचा तो आवेश पाहून आजीसुद्धा म्हणते अगं किती घट्ट बांधून ठेवशील त्या केसांना जरा तरी सैल ठेव त्रास होईल की तुला आणि हानी होईल त्या मुलायम केसांची नाही काही होत आजी सवय झाले आता एवढंच बोलून सानू निघून जाते लग्न झाल्यापासून सानू फारसं सा माहेरपणाला आलीच नव्हती सुरुवातीचे नवीन दिवस संपले की कबीर आणि ती कारणापुरते एका दिवसात येऊन जायचे दीड दोन तासांच्या अंतरावर माहेर असल्यामुळे राहायला कशाला जायचं एका दिवसात वाटेल तेव्हा भेटून यायचं हे कबीरचं तिच्या माहेरी जाऊ का या प्रश्नावर दरवेळी ठरलेलं उत्तर असल्याकारणाने माहिरी राहायला येण्याचा हट्ट तिने नाईलाजाने सोडून दिला होता यावेळी आली तेव्हा माहेरच्यांना धक्का बसला खरा पण सुखदच दोन दिवस लेक आली राहायला म्हणून आईचं काय करू काय नको असं झालं होतं वडिलांचंही लेकीचे किती लाड पुरवू किती नको असंच झालेलं तिची लहान बहीण मात्र आता माझी लाड नाही होणार म्हणून गाल फुगवून बसलेली आईने सानू नको म्हणत असताना केसांना मालिश केली आणि स्वतःच्या हाताने लेकीला नाहू घातलं माय लेकीचं नातं किती दिवसांनी बहरत होतं पुन्हा एकदा नव्याने केस धुवून सानू बाहेर आली आणि टॉवेलने केसाला पीळ घालून बांधू लागली हे बघून बहीण म्हणाली अगं सोड आता त्यांना मोकळे धुतलेस ना सुकतील नीट एकतर तुझा एवढा मोठा केश संभार नीट काळजी नाही घेतलीस ना तर ते हवेत उडून जातील आणि मग मा केसांमागे लट्टू झालेले जी जीव रडत बसतील सोड ग ते केस किती ती आवडलेस त्यांना सानूची बहीण हसतच म्हणाली पण सानूच्या कानात कर्कच्च आवळून ठेव त्यांना असा आवाज घुमू लागला लग्नानंतर सानूने असेच केस धुवून माहेरच्या सवयीप्रमाणे सासरी ही केस मोकळे ठेवले होते सानूचे सासू सासरे दीर हे दुसऱ्या मजल्यावर तर सानू आणि नवरा तिसऱ्या मजल्यावर असे एकाच बिल्डिंगमध्ये एकत्रच राहत होते असं म्हणायला हरकत नाही रविवारी नाश्ता जेवण सासूकडेच असतो त्यामुळे सानू तशीच मोकळ्या केसांनी खरं तर अर्धे केस मोकळे सोडून अर्ध्या केसांना क्लिप लावून ती सासूच्या घरी आली सगळ्यांना डायनिंग टेबलवर नाश्ता द्यायचं काम ती करताना तिच्या लहान सुलत दीराने तिच्या लांब सडक केसांची आणि पुढे येणाऱ्या बटेची प्रशंसा केली मलाही तुझ्यासारखी लांब केस असलेली बायको मिळो हे त्याच्या दिलखुला स्वभावाप्रमाणे तो बोलून गेला नाश्ता कसाबसा आवरून कबीर सानूला वर घरी घेऊन गेला त्याचे डोळे चेहरा लाल बुंद झाला होता रागात त्याने सानूचे केस जोरात ओढले आणि म्हणाला कोणासाठी मोकळे सोडलेस केस गरज काय याची कर्कच्च बांधून ठेवायचे इथून पुढे हे कळलं आणि बट बट हाताने ओढत म्हणाला बाहेर काढून नखरे करतेस परत बाहेर नाही दिसली पाहिजे नाही तर माझ्यासारखा वाईट कोणी नसेल सानूला या वेदना होत होत्या पण तिचं बोलणं वेदना काहीच कबीरपर्यंत पोहोचत नव्हतं त्याने स्वतः तिच्या केसांना आवळून घट्ट आंबाळा बांधला आणि तिला तसंच विवळत सोडून गेला सानूचे केस खूप दुखत होते पिरघळलेला हात काळा निळा पडला होता रडायलाही तोंडातून आवाज निघत नव्हता इतकी वाईट अवस्था तिची झाली होती कबीरचं हे रौद्रवरूप तिच्यासमोर पहिल्यांदाच उघड झालेलं लग्न झाल्यापासून तो अधूनमधून रागवायचा गोष्टी त्याच्या मनासारख्या नाही घडल्या तर चिडायचा मी ऑफिसला जाताना आणि परत आल्यावर तू फ्रेशच दिसायला हवी मी सांगेल तीच साडी नेसली पाहिजे मी जसं सांगेल तसंच वागलं पाहिजे मी बाहेर घेऊन जाईन तेव्हाच बाहेर पडायचो मी सांगेन त्याच व्यक्तीसोबत बोलायचं असंच वागायचं तसंच राहायचं असे बरेच नियम त्याने सानूवर लादले होते आणि नवीन लग्न झाल्यामुळे किंवा आपल्यावरच्या अतिप्रेमामुळे तो असा वागत असेल या गैरसमजाने सानू त्याचा प्रत्येक हट्ट पूर्ण करत होती तिच्या आयुष्यात सकाळ संध्याकाळ रात्र व्हायची ती फक्त आणि फक्त कबीरसाठीच पण त्याचा स्वभाव हे केखोर विक्षिप्त आहे हे हळूहळू तिला कळायला लागलं ला। प्रत्येक भांडणानंतर त्याने प्रेमाने येऊन सॉरी म्हणणं आणि घाबरून त्याला माफ करणं हे नित्याचंच झालं होतं त्या एका प्रसंगानंतर सानूने परत कधीही केस मोकळे सोडायची हिंमत केली नाही घरी बाहेर कोणता सण कार्यक्रम काही असले तरी सानूने केस बांधलेलेच असायचे एक दिवस कबीरचा चांगला मूड बघून सानू म्हणाली तुम्हाला आवडत नाही मी केस मोकळे सोडलेले बघ मी कापून टाकू का इतके सांभाळणंही मला कठीण जातं जास्त नाही पण थोडे तरी कापतेच तिचं हे वाक्य ऐकून कबीरने मागचा पुढचा विचार न करता सगळी ताकद एकवटून तिच्या कानाखाली मारली त्या फटक्याने सानू मागच्या बेडवरच आदळली तिच्या जवळ जाऊन ते केस जोरात ओढून म्हणाला मी बोललो का काप मग तू म्हणालीस कशी की कापतेच हे केस जरी तुझे असले तरी या केसांवर माझा हक्क आहे माझं प्रेम आहे या केसांवर तुझे केस बघूनच लग्न केलं तुझ्याशी विसरलीस आणि हे माझं प्रेमच तू नष्ट करतेस पुन्हा असा विचार करायची हिंमतसुद्धा करू नको रागात आवेगात तिला पलीकडे ढकलून दिलं रडण्याचा आवाजही नको म्हणून ती उशी तोंड खुपसून रात्रभर रडत बसली असे काही चांगले काही वाईट पण कबीरचंच ऐकत सानूचा संसार चालू होता एक दिवस कबीरची मानलेली बहीण त्याला म्हणाली आमच्यासोबतही बायकोला बाहेर पाठवत जा कधीतरी नेहमी तूच तिच्या मागे पुढे असतोस आणि सगळ्याच कार्यक्रमाला काय ती एवढे सुंदर केस बांधून असते तू सांगत जा तिला मोकळे छान दिसतात जरा मोकळी कही देत जा रे तिला त्यावर कबीर म्हणाला फारच मोकळी दिली की डोक्यावर बसून मिऱ्या वाटतात का बायका त्यापेक्षा हे असंच मर्यादेत ठेवायचं असतं त्यांना त्या वाक्यावरून सानूला त्याच्या विचारांची घृणा वाटायला लागली त्याच दिवशी संध्याकाळी कबीरने सानूला तिच्या लहान चुलत दिरासोबत तिला हसताना पाहिलं आणि त्या रात्री कबीरने ड्रिंक करून सानूच्या तोंडातून शब्दही फुटत नव्हता इतकी मारझोड केली तिचे केस धरून तिला फरफटलं ती सोडा सोडा म्हणून विनवणी करत होती पण तो काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता तो एवढंच बडबडत होता तुझं हे सौंदर्य फक्त माझं आणि माझंच आहे कोणाच्या समोर दात काढत खिदळण्याचा अधिकार तुला कोणी दिला तुला बाहेर जाऊ देत नाही तर तू घरातल्याच माणसासोबत नको ते चाळे करतेस तू फक्त माझी आहेस एवढंच लक्षात ठेव मी सांगेन तेव्हाच नटायचं मी सांगेन तिथेच बोलायचं स्वतःची अक्कल चालवायची नाही परत तसं काही आढळलं तर जीव घेईन तुझा सानूला जबरदस्त धक्का बसला होता ज्या लहान दिराला तिने भावासारखं मानलं त्याच्यावरून स्वतःच्याही भावावरून या माणसाने तिच्यावर संशय घेतला याचा खूप मोठा धक्का बसला होता तिला शरीरावर जिथे हात लावेल तिथे वेदना होतच होती पण त्याहीपेक्षा मनाच्या वेदना कितीतरी पट आज चलत होत्या दोन दिवस असेच अबोल्यात आणि सानूला धक्क्यात गेले तिसऱ्या दिवशी सानू मी माहेरी जाते एवढंच लिहिलेली चिठ्ठी घरी ठेवून माहेरी निघून आली तिला वाटलं त्यानंतर ही कबीर चिडेल दंगा करेल माहेरी येऊन तमाशाही करेल पण तसं काहीच घडलं नव्हतं त्याने तिला एकदाही फोन देखील केला नव्हता माहेरी सानूने काही सांगितलेलं नव्हतं हातापायावरच्या साधारण जखमांवरून आईने प्रश्न देखील विचारले पण काही नाही घरातच काम करताना पडले असं सांगून वेळ मारून नेली पुढे काय आणि कुठवर जायचं तिने काहीच विचार केला नव्हता मिळालेल्या धक्क्यातून सावरायला आणि काळ गेला की सर्व ठीक होईल याच आशेवर ती काही दिवस माहेरी आली होती आजूबाजूचं वातावरण प्रसन्न होतं आई आजी वडील बहीणही माहेरपणाला आलेल्या सानूचे खूप कौतुक करत होते पण सानू खोटं हसू चेहऱ्यावर आणून त्यांच्यासोबत वावरत होती हसत होती जे झालं अनुभवलं ते सांगू की नको सांगू पुढे याचे परिणाम काय होतील पुढे काय तिच्या डोळ्यासमोर फक्त प्रश्नचिन्ह उभं होतं उत्तर देखील तिला काही सापडत नव्हतं टी व्हीवर काहीतरी कार्यक्रम लागायचे आणि ती फक्त रिमोट हातात घेऊन बघत बसायची स्वतःहून हातात रिमोट घेऊन कार्यक्रम बघायची सवय देखील तिची मोडलीच होती काही निर्णय स्वतःहून स्वतःसाठी घ्यायचे असतात हे तिच्या मनात नव्हतंच लग्न झाल्यापासून तू कोण आहेस विचार एकदा हाच प्रश्न स्वतःला एक शोभेची बाहुली की मातीची कलाकृती नाहीस की जे कोणीतरी सहज तुला नष्ट करावं हाडामासांची माणूस आहेस माणूस मर्यादा असतात ग चांगुलपणाला सहनशीलतेला आपण कोण हे विसरून जगायलाही मर्यादा असतातच बस झालं उठ आता स्वतःवर चढवलेला बुरखा फेकून टाक आणि शोध स्वतःचा मार्ग स्वतःच परावलंबाची लखतर दे उधळून आणि जग स्वाभिमानाने स्वतःच्या मनाला जपून एकीकडे सानूच्या कानावर तिच्या बहिणीचे हे नाटकातले डायलॉग कानावर पडत होते तर दुसरीकडे टी व्हीवर पॅराशूट तेलाची जाहिरात झळकत होती जाहिरातीतील महिला केसांना मोकळं सोडून उडू देत होत्या प्रेमाने केसांवरून हात फिरवत म्हणत होत्या इन्हे बालमत कहना इनपे मेरा नाम लिखा आहे ये मेरा गुरुर हे ये बाल नाही ये मैं हूं क्योंकि मेरे बाल मेरी जान है आजवर कितीदा सानूने ती जाहिरात पाहिली होती पण ते मोकळे केस पाहिल्यावर कबीरचा लालबुंद चेहराच तिच्यासमोर यायचा आज पहिल्यांदा त्या जाहिरातीतले अर्थपूर्ण शब्द सानूच्या कानापर्यंत पोहोचले होते आणि समजले होते फोन घेऊन तिने पार्लरमध्ये अपॉइंटमेंट बुक केली संध्याकाळी पार्लरमध्ये जाऊन तिला हवे तेवढ्या उंचीपर्यंत केस तिने कापायला सांगितले एक एक बट कापताना आरशात ती स्वतःच्या डोळ्यात डोळे घालून बघत होती लग्न झाल्यापासून आंबाडा घालताना केसांच्या प्रत्येक पिळासोबत ती तिची इच्छा अपेक्षा स्वप्न यांनाच पीळ घालत होती आंबाड्याच्या घट्ट तिच्या शिक्षणाची इच्छा नोकरीची स्वप्न इतकंच काय तर मन मोकळं जगणं आणि हसणंसुद्धा कर्कचून आवडत होती इतकं कर्कचून की ते पुन्हा मोकळे होऊच नये आज त्यांना आणि स्वतःला श्वास घेण्याची मुभा तिने दिली होती आरशात स्वतःच स्वतःला नेहाळत गोड हसत होती तितक्यात तिचा फोन वाजला कबीरचं नाव फोनवर दिसता क्षणभर ती घाबरली गोंधळली हात पाय थरथर कापायला लागले क्षणभरात स्वतःला सावरून तिने फोन उचलला अर्ध्या तासात कबीरने तिला भेटायला बोलवलं होतं नेहमीसारखा याचा राग केला असावा आणि पुन्हा तीच लाडी गोडी लावण्यासाठी भेटणार आता असा विचार करून सानू स्वतःशीच हसली खरं तर आतून खूप घाबरली होती पण स्वतःच कमावलेला विश्वास घेऊन सोबत ती परत निघाली कबीर अर्धा तास वाट बघत बसला होता त्याच्या कोणत्याही फोनला उत्तर न देता सानू डायरेक्ट भेटण्याच्या ठिकाणीच त्याला दिसली मॅचिंग कानातले घालून नाजूक ओठांवर हलकीची लिपस्टिक लावून नुकतेच कापलेले केस मोकळे सोडून ती स्मित हास्य सोबत घेऊन कबीरच्या नजरेला नजर देत पूर्ण आत्मविश्वासाने मुक्तपणे त्याच्या दिशेने चालत येत होती मनात आणि ओठांवर एकच वाक्य होतं ये बाल नहीं है ये मैं हूँ क्योंकि मेरे बाल मेरी जान है तिचं आत्मविश्वासी रूप पाहून कबीरला धक्का बसला होता माझ्यासमोर मानही वर करून न बघणारी मुलगी आज न घाबरत न डगमगता केस मोकळे सोडून समोर येते म्हणजे काय नुसत्या या भावनेनेच कबीर चरफडला त्याचा राग अनावर झाला होता पण आता ताणून फायदा नाही इथे गोड बोलू मग घरी आली की आहेच आपल्या हातात सगळं असा विचार करून तो नेहमीप्रमाणे सानूशी फार प्रेमाने हळवं बोलू लागला खूप छान दिसतेच केस मोकळे सोडून असं कौतुकही के केलं पण सानू त्याला पुरतं ओळखून होती यावेळी याच्या गोड बोलण्यात फसायचं नाही हे तिने मनोमन ठरवलं होतं त्याच्याकडे हसत बघत ती म्हणाली मी परत यावी यासाठी तुम्ही हे प्रयत्न करताय मला माहीत आहे मलाही हे नातं तोडायचं नाही आहे मलाही संसार हवाय आणि तो सुखी हवाय ज्यात आपण दोघे एकमेकांसोबत समाधानी असू पूरक असू कोणी एकच अस हक्क गाजवतोय आणि दुसरा त्या नात्याखाली दबला जातोय असा संसार नको मला स्पष्टच बोलते जितका आदर मी तुमचा करते तितका तुम्हीही आपल्या नात्याचा आणि माझाही आदर करावा मला नोकरी करायची इच्छा आहे स्वावलंबी व्हायचं आहे आणि हे तुम्ही मोठ्या मनाने मान्य करावं मी काय घालावं कसं दिसावं काय घालू नये किंवा काय करू नये केस मोकळे सोडावे की बांधून ठेवावे कोणाशी बोलावं नाही बोलावं असे बरेच महत्त्वाचे निर्णय माझ्याबद्दल माझ्या आयुष्याबद्दल घेण्याचं स्वातंत्र्य मला आहे आणि मी ते घेणार माझ्या स्वातंत्र्याचा तुम्ही स्वीकार करावा जसं मी तुमचं स्वातंत्र्य जपते नात्याला बांधून ठेवून नातं घुसमटतं जे आपल्या बाबतीत झालंय माझं प्रेम आहे तुमच्यावर माणूस म्हणून तुम्ही खूप चांगले आहात माहिती आहे पण नवरा म्हणून माझ्या बाबतीत ओव्हर पॉझेसिव्ह आहात जे मला खूप त्रासदायक होतं मला तुम्ही हवे आहेत हे नातं हवं आहे आणि सोबत मी स्वत हवी जशी आहे तशी हे सगळं मान्य असेल मनापासून तर मी तुमच्यासोबत यायला तयार आहे विचार करून उत्तर द्या कबीर सानूचं हे वेगळं रूप बघत होता राग येण्याऐवजी त्याला आश्चर्य वाटत होतं सानू जितकी सुंदर तितकीच तडफदार आणि आत्मविश्वासू आहे हे त्याला प्रथमच कळलं सुरुवातीला चिडलेला पण हळूहळू तिचं बदललेलं रूप त्याला आवडू लागलं त्याचंही खूप प्रेम होतं तिच्यावर तीही ती माणूस आहे हक्क गाजवणारी वस्तू नाही एव्हाना त्याच्या लक्षात आलं होतं आणि म्हणतात ना प्रेम भल्याभल्यांना बदलायला भाग पाडतं तसं सानूच्या प्रेमाने कबीरला बदलायला मदत केली आणि कबीरने सानूच्या स्वातंत्र्यासहित तिला स्वीकारलं वाचकांनो सानूने तिचा निर्णय घेतला होता पुढे जे होईल त्याचा सामना करायला ती आता खंबीर झाली होती कथा आहे म्हणून शेवट गोड आलाच पण वास्तवात कितीतरी अशा सानू अजूनही लढतायत आपल्या स्वतंत्र अस्तित्वासाठी स्त्रीने स्वतः विचाराने मुक्त झाली की तिला कोणीही थांबू शकत नाही हे या कथेतून स्पष्ट होतं मैत्रिणींनो आजची ही कथा तुम्हाला आवडली असल्यास कृपया लाईक करा शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच छान छान कथा नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद